महायुतीद्वारे काल सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पात विदर्भाला काहीही मिळालेलं नसल्याने अर्थसंकल्पात विदर्भाला वगळल्याचा आरोप करत नागपुरातील व्हरायटी चौकात बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. वीज ग्राहकांची संमती नसताना स्मार्ट मीटर बळजबरी विदर्भाच्या जनतेवर थोपवू नयेत, तसेच उच्च सुरक्षा वाहन नोंदणी प्लेट म्हणजेच एस एस आर पी विदर्भाच्या जनतेवर लादू नये, याकरिता महाराष्ट्र राज्य सरकारच्या निषेधार्थ विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने बोंबाबोंब हे आंदोलन करण्यात आले. नागपुरातील व्हरायटी चौकात हे बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. यामध्ये तेथील नागरिकांनी विविध नाना प्रकारचे वाद्य वस्तू तसेच घेऊन गोंगाट भरण्याचा प्रयत्न केला व या गोंगाटाद्वारे व या बोंबाबोंब आंदोलनाद्वारे महाराष्ट्र सरकारचा यामध्ये निषेध केलेला आहे. या आंदोलनातील प्रमुख मुद्दे असे आहेत की वीज ग्राहकांची संमती नसताना सुद्धा स्मार्ट मीटर हे बळजबरीने विदर्भाच्या जनतेवरती सरकारद्वारे लादले जात आहेत. तसेच उच्च सुरक्षा वाहन नोंदणी प्लेट म्हणजेच S S R P number plate ही देखील विदर्भाच्या जनतेवरती जबरदस्तीने लादली जात आहे आणि याच मुद्द्यांना घेऊन नागपुरातील व्हरायटी चौकामध्ये हे आंदोलन करण्यामध्ये आले.